नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी. चला तर मग सुरुवात करूया. मटकीची उसळ तयार करण्यासाठी आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यासाठी आपण 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि काही मसाले लागणार आहेत ते घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये आता मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. जिरा टाकून घेऊया. कांदा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फास्ट गॅस आहे. कांदा आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण हे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरचा मसाला. मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे. मसाले खाली लागणार नाही यासाठी आपल्याला 2 चमचे फक्त पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मसाले आपले परतवून घ्यायचे. यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतायचं आहे. टोमॅटो एकदम नरम करून घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. आता 2 मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता टोमॅटो एकदम नरम झालेले आहेत आणि तेलही सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला हे मोड आलेली मटकी यामध्ये टाकून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये मटकी मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणीच टाकायचं आहे आपल्याला, यामुळे कुकिंग प्रोसेस थांबत नाही. आता आपण 5 मिनिटं हे झाकून शिजवून घ्यायची मटकी. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. आपली भाजी तयार झालेली आहे. किती सुरेख कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. मटकी देखील शिजलेली आहे. यामध्ये आपण मिसळ मसाला अर्धा चमचा टाकून घेऊया, यामुळे टेस्ट खूप छान लागते. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायला एकदम भारी लागते. तुम्ही ही चपातीसोबत भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. खायला एकदम छान लागते आणि एकदम झटपट रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये एकदम छान अशी आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे.
भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.